सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नववर्षाच्या स्वागताला कृष्णाकाठ गर्दीने फुलला, वसंत ऋतूचे आगमन. वाईट विचारांची होळी केल्यावर विवेकी विचारांची गुढी प्रत्येकाने नववर्षानिमित्त मनात उभारायला हवी, हा संकल्प घेऊन येतो गुढीपाडवा. आपणही पाडव्याच्या दिवशी ऋतुराजाचे स्वागत करतो. परंपरेप्रमाणे बांबूची दंडकाठी घेऊन त्याला लिंबाचे, आंब्याच्या डहाळी बांधतो. जरीच्या खणाने, तांब्याच्या तांब्याने सजवतो. साखरेच्या पदकांची माळ आणि ताज्या झेंडू फुलांचा हार घालतो. अशा त्या सुशोभित उंच गुढींची अंगणात स्थापना करतो. शेणाने सारवलेल्या अंगणात रांगोळी काढून तिची पूजा करतो. नव्या वर्षाला, ब्रह्मध्वजाला, चैत्राला आणि सकलजनांचे भाग्य फुलवणाऱ्या वसंत ऋतूला नमस्कार करतो. नंतर मग आरोग्यदायी कडुलिंब पाने, गूळ, खोबरं सेवन करतो. ह्या हर्ष उल्हास, नवेपण, ताजेपण, स्फूर्ती घेऊन येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तयारीसाठी नववर्षाच्या स्वागताला कृष्णाकाठ गर्दीने फुललेला पाहायला मिळाला.